नमस्कार, मैं स्मिता वर्मा, सर्वोदय आनंद की रहिवासी हूँ. एक्चुअली लाइट बिल जो है वो एक्सट्रीम लेवल पे, मुझे लगता है कि हमारी सोसाइटी में जितना हम लोग पे कर रहे हैं उतना कोई नहीं दे रहा है. मुझे लगता है सराउंडिंग एरिया का सब कुछ सारा बर्डन हमारे ऊपर डाला जा रहा है. 13,800 से 14,000 इस रेंज में हम लोगों को घर के पर्सनल लाइट बिल आ रहे हैं. Don't know why, जबकि हम दोनों पति पत्नी वर्किंग है. हमारे घर में चलो अगर 3 एसी भी लगे हुए हैं अगर, तो ऑपरेट तो एक ही हो रहा है ना, दो बंदे हैं घर में, ऐसी फैमिली भी नहीं है. 14-14 हजार रुपया लाइट बिल हर मंथ, और पता नहीं पिछले महीने किस चीज का डिपॉजिट ये लोग मांगते हैं एवरी ईयर, जो कॉस्टिंग जाती है हर बार 8 से 9 हजार रुपया. और वो हम लोगों को मतलब क्या ऐसी क्या एडिशनल सर्विसेज दे रहे हैं जो ये फ्लक्चुएट कर रहे हैं, ये जो हमारे गैजेट्स खराब हो रहे हैं उसका किस चीज का ये लोग हर एवरी ईयर हम लोग ये पे कर रहे हैं एज अ अच्छे वाले नागरिक बनके, बट इसका हमको कोई भी रिवर्ट नहीं.
नमस्कार, मी नारायण झा, सर्वोदय आनंद सोसायटी सेक्रेटरी, मानपाडा, डोंबिवली ईस्ट. बहुतेक हे जे इश्यू, हे जे समस्या आहे आमच्याकडे 12 महिना, बहुतेक मोर दॅन 12 महिना झालेला आहे. आणि ह्याच्या ऐवजी आम्ही लेटर पण दिलेलं आहे एमएसईबीला भरपूर आणि हटकर साहेब आहे, पवार साहेब आहे आणि जे चीफ इंजिनियर आहे त्यांना पण माहीत आहे. ओव्हरऑल आमच्याकडे 192 फ्लॅट्स आहे. 192 फ्लॅट्समध्ये रेग्युलरली फ्लक्च्युएशनचा इश्यू आहे. फ्लक्च्युएशनमध्ये हे तुम्हाला मी 3 दिवसाचा डेटा देतो. हे बघितला तुम्ही तर भरपूर डेटा आहे. आणि हे फ्लक्च्युएशन म्हणजे काय माहिती आहे का, कोणाचा एसी गेलेला आहे, कोणाचा टीव्ही गेलेला आहे, कोणाचा मोबाईल झालेला आहे, कोणाचा UPS मध्ये ब्लास्ट पण झालेला आहे आणि भरपूर इश्यूज आहे. आणि याचा जे मेन कॉज आहे ना, मेन कॉज आहे विदाऊट सोसायटीचा परमिशन आणि एनओसी घेऊन जे आपण जे मागे जे ट्रान्सफॉर्मर बघितला तर मागे ट्रान्सफॉर्मर मधून महावीर कन्स्ट्रक्शन, एअरटेल, जिओ, सॅटेलाइट आणि मल्टिपल ST line जे आहे ते ST लाईनचा परमिशन विदाऊट सोसायटी NOC दिलेला आहे आणि कनेक्ट पण केलेला आहे. मागे पण.
म्हणणं एवढंच आहे की हे पॉवर फ्लक्च्युएशन जे होतं आहे हे आता फ्रिक्वेंटली होतं. एका दुसऱ्या टायमाला जर आम्ही ऍक्सेप्ट केलं असतं, हे फ्रिक्वेंटली होतं. घरामध्ये सिनियर सिटीजन असतात, लहान मुलं असतात. 80-90% आमचं जे क्राऊड जो आहे हा ऑफिसला जातो, जॉबला जातो आणि घरात कोण नसतं. आणि आता पॉवर फ्लक्च्युएशन झाल्यावरती एखादा स्विच बंद करणं किंवा मेन स्विच बंद करणं हे लहान मुलांना समजणार नाही घरामध्ये, किंवा जे सिनियर सिटीजन त्यांना समजणार नाही. मग हा एखादा दुर्घटना झाली किंवा आग लागली किंवा एखादं इन्स्ट्रुमेंट पेटलं तर त्याची जबाबदारी एमएसईबी घेणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि याच्यावरती त्यांनी त्वरित काही ऍक्शन घेऊन घ्यावी ही माझी विनंती आहे. आम्ही ऑफिशियली त्यांना मेलवर म्हणजे ईमेल कम्युनिकेशन किंवा लेटर दिलेला आहे एमएसईबीला. याच्या बाबतीत एमएसईबीकडे आम्ही फ्रिक्वेंटली कॉल पण करतो जेव्हा असा प्रॉब्लेम होतो तो, पण परमनंट सोल्युशन आम्हाला कोण देत नाही. आज सकाळी पण सकाळपासून पण हाच इश्यू आहे. 7 वाजल्यापासून पॉवर फ्लक्च्युएशन चालू आहे. आता 10:30 का 11 वाजता ती पॉवर प्रॉपरली रिझ्युम झाली, नाही तरी पण तो पॉवर प्रत्येक वेळेस आम्हाला फॉलोअप घ्यावा लागतो त्यांच्याकडे.
आणि आता संडे म्हणून आम्ही घेऊ शकलो, वर्किंग आवर्समध्ये फिजिबल होणार नाही आम्हाला.
मी सर्वोदय आनंद सोसायटीमध्ये राहते. लाईटचं एवढं फ्लक्च्युएशन आहे, आम्ही स्वतः घरी नसतो, घरी लहान मुलं असतात, सगळे असतात. आता कामावरून घरी येऊन कोण सगळं करणार? लाईट गेली, आमचा एक मैत्रीण आहे, त्यांचा फ्रीज गेला, ते कोण भरून देणार? आणि नेहमी आता घरीच बसून राहणार? लाईट चालू करा, बंद करा, आमचा इन्व्हर्टर खराब झाला, ते सगळं कोण करणार?
अच्छा, इन्फॉर्मेशन
खरं तर लोकशाही मार्गाने जेव्हा एखादी संस्था किंवा एखादं वीज पुरवठा कंपनी वगैरे तुमचं
कंप्लेंट पण करतो, त्यांनी जे नंबर आम्हाला सरांनी दिलाय आम्ही फोन पण करतो, नेहमी फोन करतो, व्हॉट्सअप कॉल करतो, रेग्युलर कॉल करतो, दुसऱ्या नंबरवरून पण कॉल करतो, पण फोन उचलत नाहीये. थोड्या वेळाने फोन लावला की डायरेक्ट कट करून टाकणार. आम्ही कंप्लेंट करतो तर काय आमचं आहे म्हणून ते कंप्लेंट करतो ना.
काय नाव म्हणाला?
माझं नाव विजल लोढा आहे. Thank you.